नमस्कार, मी आहे शिल्पा. शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर जन्माष्टमी जवळच येत आहे, तर जन्माष्टमी विशेष आपण पेढा बनवूया मथुरा स्पेशल. चला तर मग आता आपण रेसिपी. आपण हे पेढे मिल्क पावडरचे बनवणार आहोत. एक वाटी मिल्क पावडर घेतलेला आहे, अर्ध वाटी थंड दूध घेतलेलं आहे. तूप आपल्याला सगळ्यात कमी लागणार आहे, फक्त छोटे 2 चम्मच तूप लागणार आहे. विलायची पावडर अर्धा चम्मच आणि साखर चवीप्रमाणे. तर आपण ही साखर बारीक करून नाही घेणार आहोत, आपण याची चटणी बनवणार आहोत. त्याच्यानंतर मग ही साखर आपण यूज करणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपी बघूया. गॅस ऑन करायचा आहे. सगळ्यात आधी साखर टाकून घ्यायची आहे आणि एक वाटी साखर ते एक वाटी पाणी. आधी सगळी साखर विरघळू द्यायची आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर मग आपण गॅसची फ्लेम वाढवूया. तर अशा प्रकारे टाकल्यामुळे काय होणार आहे की पेढा आपला एकदम छान असा खायला टेस्टी लागणार आहे. कारण की आपण जर नुसती साखर बारीक करून टाकली तर तेवढी टेस्ट येणार नाही आणि बाइंडिंग पण येणार नाही पेढ्याला. त्याच्यामुळे आपण या प्रकारे बनवणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे आणि सतत याला फिरवत राहायचं आहे. पण बबल्स येऊ द्यायचे आहे आणि छान हलवत राहायचं आहे त्याला. सतत असं 10 मिनटं तरी हलवत राहायचं आहे. म्हणजे साखर पूर्ण एकजीव झाली की पाणी पूर्ण संपलं की साखर आपल्याला दिसायला हवी, त्याप्रमाणे आपल्याला हलवत राहायचं आहे. तर जशी 2 तारेची चाचणी बनते ना, तशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यात अर्धा चम्मच तूप टाकायचे आहे आणि हलवत राहायचं. 5 मिनिटं हलवायचं, मग गॅस बंद करून द्यायचा. बंद करून द्यायचा आणि सतत हलवत राहायचं आहे. त्याच्यानंतर याला थोडं थंड होऊ द्यायचं आणि मिक्सरमधून एकदा चालू बंद करत करत एकदा फिरून घ्यायचं, म्हणजे हे खडे जे आहे ते सगळे एकजीव होऊन जाईल. अशा प्रकारे झालेलं आहे छान साखर. हे याच्यामुळे काय होते, पेढ्याला छान टेस्ट येते आणि बाइंडिंग पण छान येते. त्याच्यामुळे या मिक्सरमधून फिरून घ्यायचं, म्हणजे हे गुठळ्या पकडलेल्या सगळ्या निघून जाईल. चालू बंद याच्यात एकदा फिरून घ्यायचं. आता आपण 2 चम्मच तूप टाकून घेणार आहोत. आपल्याला जास्त तूप नाही लागत, फक्त छोटे 2 चम्मच तूप लागते.
यात आता आपण सगळं संपूर्ण मिल्क पावडर टाकून घेणार आहोत.
चरणों में झुके बादल भी तेरे,
आता याला छान मिक्स करायचं, छान ब्राऊन कलर येईपर्यंत परतत राहायचं.
हे काल रात्रि है कल्याणी तेरा जोड़ धरा पर कोई नहीं, मेरी माँ के बराबर
छान याला परतत राहायचं ब्राऊन कलर येईपर्यंत.
तेरी ममता से जो गहरा हो ऐसा तो
छान परतत राहायचं त्याला
मेरी माँ के
ब्राऊन कलर येईपर्यंत. छान छान कलर येतो त्याला.
के बराबर कोई नहीं,
याला आपल्याला तूप बिलकुल कमी लागते आणि टेस्ट खूप छान येते याची. कमी गॅसवरच परतायचं. अशा प्रकारे छान ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला आपल्याला भाजायचं आहे. आता आपण याच्यात थोडं थोडं करून दूध टाकूया. दूध थंडवालं आहे फ्रीजमधलं, अर्ध वाटी घेतलेलं. थोडं थोडं करून दूध टाकायचं.
धारा और नदियाँ जैसे फूल और बगिया, मेरे इतना ज्यादा पास है तू.
थोडं थोडं करून दूध टाकून घ्यायचं आहे आपल्याला
होगा तेरा मेरे होंगे जल थल, जाएंगे कहाँ फिर मेरे आंसू, दुख दूर हुआ मेरा सारा, चमका तारा.
आणि मिक्स करत राहायचं आहे. अशा प्रकारे खवा जो असतो ना तो आपला असा तयार होतो.
है
आता आपण याच्यात विलायचीची पावडर टाकूया. अर्धा चम्मच विलायचीची पावडर आहे ती टाकायची आहे.
उजागर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं.
आणि मिक्स करायचं आहे. याला जास्त वेळपर्यंत भाजायचं नाही आहे. आता परतून नाही घ्यायचं जास्त वेळपर्यंत, नाही तर तो एकदम चिकट होऊन जाईल आणि हार्ड होईल पेढा, सॉफ्ट होणार नाही. परतायचं आणि गॅस बंद करून द्यायचा. याला थंड होऊ द्यायचं थोडा वेळ, 5 मिनिटं. आणि त्याच्यानंतर मग आपण साखर मिक्स करूया.
तेरे मंदिरों में
आणि 5 मिनिटं थंड होऊ देऊया आणि त्याच्यानंतर मग आपण साखर मिक्स करूया. आवडीप्रमाणे साखर आपल्याला मिक्स करायची आहे.
क्या बताऊं तेरी माया, जब कभी मैं लड़खड़ाया
मिक्स करायचं ना त्याचा पेढा बनवायचा. दोन प्रकारचे पेढे बनवू शकतो, एक दाणेदार आणि एक आपण सॉफ्ट बनवणार आहोत. म्हणजे याला थोडं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. हा झाला दाणेदार, मिक्सरमध्ये फिरून घेतलं की मग तो सॉफ्ट होऊन जाईल. तर आपण आता मिक्सरमध्ये फिरूया. संपूर्ण मिश्रण मी यात मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता
मैया मेरी
फिरून घ्यायचं आहे. बंद चालू करत करत 1-2 वेळा फिरून घ्यायचं.
हे काल रात्रि हे कल्याणी तेरा
अशा प्रकारे आपल्याला तेढे मेढे बनवायचे आहे, म्हणजे वाकडे तिकडे पेढे बनवायचे आहे आपल्याला.
तेरी ममता से जो गहरा हो ऐसा तो सागर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई
या प्रकारे बनवायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण पेढे मी बनवून घेते आणि आपल्याला त्या साखरेच्या मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. छान मस्त आपला पेढा एकदम टेस्टी झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करा.